आज दिनांक तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय पेठ येथे आज पंचायत समितीचे आरक्षण जाहीर करण्यात आलं. त्यावेळी सोडत चिठ्ठीनुसार एक कोहोरगण अनुसूचित जमाती महिला राखीव, दोन धोंडमाळगण अनुसूचित जमाती महिला राखीव, तीन आंबेगण अनुसूचित जमाती, चार करंजाळीगण अनुसूचित जमाती असे एकूण चार गणांमध्ये आरक्षण जाहीर करण्यात आलं.
अ, नमस्ते. आज दोन हजार पंचवीस सव्वीसच्या आगामी येणाऱ्या निवडणुकीसंदर्भात जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीच्या संदर्भात आज सोडतचा कार्यक्रम हा पेठ अ, तहसील कार्यालयामध्ये होता. आज आरक्षण सोडत पंचायत समितीच्या अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली, दंडाधिकारी मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली आज घेण्यात आला. यामध्ये पेठ तालुक्यामध्ये एकूण टोटल चार गण आणि दोन गट अशा पद्धतीने आरक्षण सोडत आज होत आहे. करंजाडी गणासाठी गणासाठी पुरुष आरक्षण पडलं, कोहोर गणासाठी स्त्री आरक्षण पडलं, धोंडमाळ गणासाठी स्त्री आरक्षण पडलं आणि आंबा गणासाठी पुरुष आरक्षण पडलं. अशा पन्नास टक्के नवीन नियमानुसार पन्नास टक्के पुरुष, पन्नास टक्के स्त्रिया अशा पद्धतीचं आरक्षण आज सोडत झाली. आनंदात यशस्वी पार पडली. आगामी येणाऱ्या निवडणुकीमध्ये पंचायत समिती सभापतीपद हे स्त्री राखीव असल्यामुळं एक कोहोर गण स्त्री आणि धोंडमाळ गण स्त्री असं असल्यामुळं खऱ्या अर्थाने दोन गणामध्ये स्त्री कोहोर आणि स्त्री धोंडमाळ असं सभापतीपद गेलेलं आहे आणि ते कुठं जाईल हे मतदाताच क ठरव ठरवणार आहे. आगामी इल इलेक्शनामध्ये नऊ नऊ तरुण, नऊ युवक हे मोठ्या हिराहिरानी आणि मोठ्या कामाने जोमाने कामाला लागलेले आहेत. मी सर्व मतदातांना, सर्व कार्यकर्त्यांना एक मनापासून ज्या माणसांनी, ज्या तरुणांनी काम केले त्यांना यशाचा आणि विजयाचा तुरा आणि विजयाचा शिल्पकार म्हणून देतील असं मला वाटतं. आणि म्हणून मी दिवाळीच्या शुभेच्छा देताना सर्व पत्रकार बांधवांनाही दिवाळीच्या शुभेच्छा, सर्व मतदातांना दिवाळीच्या शुभेच्छा, सर्व माझ्या आदिवासी बांधवांना शुभेच्छा देऊन मी पुनश्चः या आरक्षण सोडतीला आम्ही शंभर टक्के पारदर्शकता आज खऱ्या अर्थानं अधिकाऱ्यांनी दाखवली आणि दिसली, त्याबद्दल मी पुनश्चः सर्वांचा आभारी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N twenty four Marathi news channel.